नमस्कार मंडळी, श्रावण महिना चालू झालेला आहे आणि श्रावण महिन्यात आमच्याकडे खूप छान छान असे व्हेजिटेरियन पदार्थ बनतात. त्यातला हा एक मासवडी. हा मासवडी हा आमच्या पुण्यात खूप फेमस आहे. म्हणजे तुम्ही पुण्यात गेलात ना कधी तर नक्की ट्राय करा. हे बेसनाचं असतं ॲक्च्युली, ह्याच्यात नॉनव्हेज असं काही नाही आहे. फक्त नाव थोडंसं तुम्हाला वाटेल की ह्याच्यात नॉनव्हेज असेल, पण हे प्युअर व्हेज आहे. बेसनाच्या पिठापासून बनवतात. त्याच्यात एक सारण दिसतंय ते मध्ये स्टक करतात आणि खूप छान लागतं. ह्याच्यासोबत एक रस्सा बनवतात, आपण आमटी म्हणू शकतो त्याला, तर त्या प्रकारची ती आमटी पण जर तुम्हाला त्याची रेसिपी हवी असेल आणि हा सारण कसं बनवतात त्याची रेसिपी हवी असेल तर मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की ते अपलोड करेन. हे आणि गरमागरम खायला तर एक नंबर अफाट लागते ही. तर माझ्या मम्मीने आता हे बनवलेलं आहे आणि ह्याच्यात ना अशा वड्या कापून घ्यायच्या छोट्या छोट्या. आपण गरमागरम हे करायचं असतं, नाहीतर मग बेसन थंड झाल्यावर ते वळत नाही. तर ते माशाच्या आकाराची असते म्हणून याला मासवडी म्हणतात असं मला वाटतं आहे, पण नक्की का मासवडी म्हणतात हे मला तरी माहिती नाही. तुम्हाला जर माहीत असेल तर कमेंट करून सांगू शकता. हे बघा, असे ह्याचे काप करायचे आणि हे रश्श्यासोबत, हा बघा हा रस्सा आहे, ह्या रश्श्यासोबत ही मासवडी किंवा त्याच्यात डीप करून खाल्ली तरी चालते गरमागरम भाकरीसोबत. या जेवायला मग. मी तर आता हे चुरून खाणार आहे. तुम्ही कधी ट्राय केलं आहे का असं भाकर आणि रस्सा चुरून खायचा? नसेल केलं तर नक्की करा, खूप छान लागतं आणि एक भाकरी एक्स्ट्रा जाईल ती तुम्हाला. एवढं पोटभर जेवण होतं असं चुरून खाल्लं की. Thanks for watching.